आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून अशा 5 गोष्टी फक्त तुम्हाला फॉलो करायला सांगणार आहे, ज्याच्यामुळं लहान मुलांना आपणाला जे शिकवतो किंवा शिकवण्याचा मुलांना आपण प्रयत्न करतो तसं ती मुलं वागतील. तुम्ही जसं वागता, जसं बोलता हे सुद्धा महत्त्वाचं असतं. मुलांवर लहानपणापासून चांगले संस्कार करणे, त्यांना चांगल्या गोष्टी शिकवण्याचे काम पालक करतात. ओरडणे ही एक सामान्य समस्या आहे जी अनेक पालकांना त्रास देते, मुलांना घाबरवू शकते, त्यांच्यावरती नकारात्मक परिणाम करू शकते आणि त्यांना शिस्त लावण्याचा कमी परिणामकारक देखील असू शकते. प्रत्येक मुलं हट्टी असण्याची सवय असते. कधीकधी मुलं इतकी हट्टी होतात की आईवडिलांना नाराज करतात आणि रागाच्या भारामध्ये त्यांना शिव्या घालू लागतात, तर कधीकधी हात वर करतात. तथापि सर्वप्रथम हे समजून घेणं आवश्यक आहे की केवळ तुमचंच मूल जिद्दी नाही, तर जगातली सर्व मुलं हट्टी आहेत. बऱ्याच वेळेला पालकांनी मुलांवर ओरडणं आणि शिव्या दिल्याने परिस्थिती बिघडू शकते आणि मुलं आणखीन हट्टी होऊ शकतात. जर तुमची मुलं खूप हट्टी असेल किंवा कधीकधी तुमच्याशी गैरवर्तन करत असतील तर तुम्हाला त्यांच्या फटकारण्याची गरज नाही, तर त्याला प्रेमाने समजून घेण्याची गरज आहे. आज या लेखाच्या माध्यमातून मी तुम्हाला अशा काही टिप्स सांगणार आहे ज्याचा टिप्सचा अवलंब करून तुम्ही तुमच्यामध्ये बदल करून तुमच्या मुलाला एक आदर्श नागरिक घडवू शकता. त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची पहिली टीप आहे ती म्हणजे स्वतः शांत राहणं. तुम्ही जर शांत असाल तरच मुलाला एखादी गोष्ट तुम्ही समजून सांगू शकता. मग त्याच्यासाठी दीर्घ श्वास घ्या आणि स्वतः शांत राहा आणि मग तुमच्या मुलाला एखादी गोष्ट नीट समजून सांगा. समजून सांगितल्यानंतर लहान मुलं असो किंवा मोठं, प्रत्येकाला ती गोष्ट अगदी सहज समजते. जर तुम्ही स्वतः रागाच्या भारात असाल आणि मुलाला समजून सांगायला गेलात तर त्याच्यातून वेगळं काही घडण्याची शक्यता असते, म्हणजे समजण्यापेक्षा अजून वाद वाढण्याची शक्यता असते. त्यामुळं स्वतः शांत राहा आणि मग मुलाला समजून सांगण्याचा प्रयत्न करा. बघा, ही टिप्स खूप महत्त्वाची आहे. मुलांचं शांतपणे ऐकून घ्या. मुलांना अनेकदा त्यांचे विचार मांडायचे असतात, पण अनेकदा आपण त्यांचे म्हणणे ऐकायला वेळ देत नाही. त्यांना त्यांच्या विकासासाठी आणि शिक्षणासाठीही महत्त्वाचे आहे की आपण त्यांच्या संयमाने ऐकावे. जेव्हा आपण मुलांचं ऐकतो तेव्हा त्यांना दर्शवतो की आपणालाही त्यांची काळजी आहे आणि त्यांना काय म्हणायचं आहे, त्यांचा आम्हाला कदर आहे किंवा आदर आहे. जेव्हा मुलं स्वतःला व्यक्त करण्याचा सक्षम करतात तेव्हा ते त्यांना स्वतःवर विश्वास ठेवण्यास मदत करतात. जेव्हा आपण मुलांचं ऐकतो तेव्हा त्यांना कधी चांगल्या प्रकारे संवाद साधण्याचा प्रोत्साहन करतो. जेव्हा मुलं आपली मुलांचं ऐकतो, आपण मुलांचं ऐकतो तेव्हा त्यांच्या समस्या सोडवण्यास मदत करतो. मुलांच्या वर्तनावर प्रतिक्रिया देऊ नका. कधीकधी मुलं आपणाला आवडत नसल्यासारखं वागतात, पण त्याच्यावरती शांत राहा. कोणतीही प्रतिक्रिया देऊ नका किंवा फटकारू देखील नका. बऱ्याच वेळेला असं केल्यानं देखील बऱ्याच गोष्टी आहेत त्या अगदी सहज सॉल्व्ह होऊ शकतात. मुलांशी बोला. मुलांना त्यांची सवय का उडत नाही हे समजून सांगणं जास्त गरजेचं आहे. ही सवय त्यांना कशी नुकसान पोहोचू शकते किंवा त्रासदायक असू शकते हे त्यांना सांगितलं किंवा समजून दिलं तर त्यांना समजेल की त्यांच्यामध्ये नेमकं काय चुकतं ते. पाचवं आहे ते म्हणजे मुलांचं कौतुक करा. जेव्हा मुलं त्यांच्या सवयी बदलण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांची स्तुती करा. त्यांना कळू द्या की तुम्हाला त्यांचा प्रयत्न पाहताय आणि त्यांचं कौतुक करताय. मुलांचं कौतुक करणे हे त्यांना प्रेम, आदर आणि आत्मविश्वास वाढण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे. त्यांना चांगल्या वागण्याची व शिकण्यास प्रोत्साहन द्या. मुलांना चांगल्या सवयी लावण्यासाठी त्यांच्याशी संवाद साधा आणि त्यांना त्या सवयीचे फायदे आणि महत्त्व पटवून द्या. त्या सगळ्या आयुष्यभर त्यांच्या उपयोगी राहतील. मुलं जे पाहतात, जे शिकतात तेच ते अनुकरण करतात. त्यामुळं त्यांना व्यवस्थित शिकवण्याच्या मार्गावरती लागा. ज्या सवयी मुलांना लावायच्या आहेत, जर तुम्हाला तुमच्या अंगवळणी नसतील तर तुम्ही त्या मुलांना कसं काय करायला सांगू शकता? आधी स्वतः काही गोष्टी फॉलो करा आणि मग तुमच्या मुलांना शिकवा, जेणेकरून मुलं देखील तुमचंच अनुकरण करत असतात. त्यामुळं स्वतः देखील.